नमस्कार मंडळी. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत एप्रिल दोन हजार पंचवीस महिन्यातल्या शुभ मुहूर्तांची. परंतु मंडळी, त्याआधी नेहमीच देतो ती सूचना अवश्य लक्षात ठेवा. नुसतं मुहूर्तावर काम केलं म्हणजे यशस्वी होतं असा बिलकुल विचार मनात ठेवू नका. कारण यशस्वी होण्यासाठी आपले कष्ट, आपल्या कामाची योग्य दिशा, आपली मेहनत, आपला अभ्यास, आपली हुशारी हीच महत्त्वाची असते. त्याशिवाय कामातलं यश मिळत नाही. कारण यशाला कुठल्याही प्रकारचा शॉर्टकट नसतो हे लक्षातच ठेवायचं आहे. मग या सगळ्या मुहूर्त पाहण्यासाठी का बरं अट्टहास? तर मंडळी, मुहूर्त म्हणजे एका विशिष्ट कामासाठी असलेली निसर्गातली त्या त्या दिवसाची अनुकूल परिस्थिती, त्याला साध्या सोप्या भाषेमध्ये मुहूर्त असं म्हणतात. आडातच नसेल तर पोहऱ्यामध्ये कितीही मुहूर्त पाहून काम केलं तरी येईलच कसं. त्यामुळे मुहूर्त पाहणं गैर नाही, योग्यच आहे. परंतु हा सगळा सारासार विचार डोक्यात ठेवून मुहूर्त पाहताय अवश्य पहा. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्याबरोबर गप्पा मारतोय आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा विविध गूढ विषयांच्या मुद्द्यांची माहिती आपल्या चॅनलवर नेहमीच घेण्यासाठी आपल्या Jyotish Katta चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा, जेणेकरून आमच्या नवीन येणाऱ्या व्हिडिओंची माहिती सगळ्यात पहिल्यांदा नोटिफिकेशन माध्यमातून आपल्याला मिळू शकते. आणि हो मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन याची आधी माहिती जाणून घ्या आणि नंतर आपले अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशातून, देशाच्या कानाकोपऱ्यातून, परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही हे सहज मार्गदर्शन घेऊ शकता अगदी आपल्या घर बसल्या. यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three, जो थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेहमी दिलेला असतो. चला तर मग जाणून घेऊया, माहिती करून घेऊया एप्रिल दोन हजार पंचवीस या महिन्यातल्या महत्त्वाच्या कार्याचे मुहूर्त, जसं की गृहप्रवेश, बारसं, साखरपुडा, बाळाचं जावळ काढणं, डोहाळे जेवण, तसेच या महिन्यामध्ये पायाभरणी, भूमिपूजन आणि वास्तुशांतीचे सुद्धा जर काही मुहूर्त असतील तर ते सुद्धा जाणून घेऊया. तर चला सुरुवात करूया. सर्वप्रथम माहिती करून घेऊया साखरपुडा. साखरपुड्यासाठी ह्या एप्रिल महिन्यातले मुहूर्त कोणत्या तारखेला आहेत? तर त्या तारखा आहेत दोन, तीन, सहा, दहा, अकरा, चौदा, अठरा, वीस, एकवीस, बावीस आणि तीस. डोहाळे जेवण. डोहाळे जेवणासाठीच्या या एप्रिल महिन्यातल्या तारखा असणार आहेत तीन, सहा, अकरा, अठरा आणि तीस.
तर ज्यांना आपल्या बाळाचं बारसं करायचं आहे त्या बारसं करण्यासाठीच्या तारखा असणार आहेत दोन, सहा, दहा, चौदा, वीस आणि तीस. तर बाळाचं जावळ काढण्यासाठी मुहूर्त असणार आहेत या महिन्यामध्ये चारच मुहूर्त, तीन, सहा, चौदा आणि चोवीस या तारखांना. ज्यांना आपल्या नवीन वास्तूमध्ये गृहप्रवेश करायचा आहे गणेश पूजन करून त्यांच्यासाठी तारखा आहे दोन, तीन, पाच, दहा, चौदा, अठरा, वीस, एकवीस आणि तीस. या गृहप्रवेशाच्या मुहूर्तावर आपण गुरुजींच्या हस्ते गणेश पूजन करून गृहप्रवेश करू शकता. परंतु काही कारणांमुळे गुरुजीच उपलब्ध नाही झाले पण गृहप्रवेश तर करायचा आहे, तर आपण स्वतः गणेश पूजन करून कलश पूजन करून कसा करू शकता गृहप्रवेश याचा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेला आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे, तो व्हिडिओ पाहून आपण स्वतः गणेश पूजन करून गृहप्रवेश करू शकता. याचा लाभ याच्या आधी अनेक मंडळींनी घेतलेला आहे, आपणही घेऊ शकता. ज्यांना या एप्रिल दोन हजार पंचवीस महिन्यामध्ये नवीन घराची वास्तुशांती करायची आहे, फार मोठा विधी असतो, त्यांच्यासाठी मात्र या एप्रिल महिन्यामध्ये एकच मुहूर्त असणार आहे, तोही या महिन्याच्या शेवटच्या दिवशी तीस एप्रिल या दिवशी. परंतु मंडळी ह्या एप्रिल महिन्यामध्ये पायाभरणी व भूमिपूजनाचे मात्र मुहूर्त नाहीत. मात्र पुढील मे महिन्यामध्ये पायाभरणी आणि भूमिपूजनाचे मुहूर्त आहेत, तर ते पण जाणून घेऊया आत्ताच. मे महिन्यातले पायाभरणी भूमिपूजन एक, पाच, सात, सतरा, बावीस आणि एकतीस या तारखांना. मंडळी वास्तुशांती हा विधी जेव्हा आपण करताना तेव्हा तो योग्य आणि जाणकार गुरुजींकडूनच करून घ्यावा, कारण गणेश पूजन स्वतः करून आपण गृहप्रवेश करू शकता तसा हा विधी सोपा नाहीये. तसेच मंडळी आपण सुद्धा वास्तुशांतीच्या मुहूर्तावरती भूमिपूजन आणि पायाभरणी हे कार्य करू शकता, परंतु जो वास्तुशांतीचा मुहूर्त आहे त्या दिवशी चित्रा, स्वाती, धनिष्ठा, शततारका ही चार नक्षत्र मात्र नसावीत, त्यामुळे ती नक्षत्र तपासून घ्या. मंडळी ही होती एप्रिल दोन हजार पहिले एप्रिल दोन हजार पंचवीस मधल्या मुहूर्तांची संपूर्ण माहिती. मंडळी या संपूर्ण वर्षाचे वास्तुशांत, भूमिपूजन, पायाभरणीचे मुहूर्ताचे व्हिडिओ आपण आधी केलेले आहेत, त्याची सुद्धा लिंक खाली देतोय, त्यामुळे एकंदरीत वर्षाचा आढावाही घ्यायला आपल्याला सोपं जाईल. मंडळी वाहन खरेदी, इतर मौल्यवान वस्तूंची खरेदी जर आपल्याला करायची तर त्यासाठीचे मुहूर्तासाठी काय करायचं, तर आपल्या या चॅनलमध्ये दर महिन्याला दर बारा राशींचे व्हिडिओ आपण प्रकाशित करतो, त्याच्यामध्ये प्रत्येक राशीसाठी शुभ अशुभ दिवस दिलेले असतात, ते आवश्यक फॉलो करत जा. त्यामुळे हे चॅनलला वरती आपण जर व्हिडिओ पाहत नसाल तर ते सुद्धा पाहायला सुरुवात करा. त्याच्यामध्ये दर महिन्याचे विस्तृत मुहूर्त दिलेले असतात. अजून काही विशेष माहिती मुहूर्ताबद्दलची माहिती हवी असेल तर आपल्या शहरातल्या किंवा गावातल्या गुरुजींना आपण ही माहिती विचारा. मंडळी, मुहूर्तांमध्ये आपण लग्नाचे मुहूर्त नाही दिलेले, कारण लग्नाचे मुहूर्त हे मुलामुलींच्या वैयक्तिक राशीनुसार पाहिले जातात किंवा ते पाहावेत. त्यासाठी ढोबळ मुहूर्तांचा उपयोग कृपया करू नये. ज्यांना अशा प्रकारे आपल्या मुलामुलींच्या विवाहाचे मुहूर्त जाणून घ्यायचे आहेत, अभ्यास करून त्यांनी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घेऊन, वेळ ठरवून, अपॉइंटमेंट घेऊन ही मुहूर्त आपण जाणून घेऊ शकता मुलामुलींच्या विवाहासाठी या वर्षातले. मात्र हे मार्गदर्शन सशुल्क असणार आहे. मंडळी, विवाह जुळून येण्यासाठी आणि विवाह जुळवताना ज्योतिषशास्त्रातली कोणती माहिती आपल्यासाठी महत्त्वाची असते त्याचे व्हिडिओ आपण तयार केलेले आहेत. त्या व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे, ते व्हिडिओ अवश्य पहा, खूपच मदतगार ठरतील वैवाहिक जीवन, विवाह यासाठी. तर मंडळी, आजची ही माहिती कशी वाटली अवश्य कळवा. विषय आवडला असेलच लाईक करायला विसरू नका, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मंडळी, आपल्या कार्यालयातर्फे वेदोक्त गुरुजी आणि ब्राह्मणांच्या मार्गदर्शनाखाली शुभ मुहूर्तावर, शुभ योगावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध प्रकारचे रुद्राक्ष, स्फटिक, पारद, नर्मदा शिवलिंग, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी कुबेर यंत्र, लक्ष्मी यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, दक्षिणावर्ती शंख, लक्ष्मी कवडी, मेरुश्री यंत्र अशी विविध यंत्र आम्ही अभिमंत्रित करत असतो. आपल्याला सुद्धा ही यंत्र मागवायची असतील तर आधी माहिती घ्या, व्हॉट्सअप करा आणि नंतर अवश्य आपण ऑर्डर बुक करा. तसेच चैतन्य लहरी व श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा ग्रंथ आपल्याला भारतात कुठेही मागवायचा असेल तर ह्या सगळ्याची माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, अवश्य आपण त्याची ऑर्डर करू शकता. मंडळी, हा जो एप्रिल महिना आहे आणि पुढचा मे महिना, याच्यामध्ये गुरु, शनी आणि राहू हे दोन ग्रह एकत्र आल्यामुळे पिशाच्च योगाची निर्मिती झालेली आहे, जो अत्यंत अशुभ योग समजला जातो. परंतु त्याचेही काही शुभ परिणाम मिळतात तर काही अशुभ परिणाम आपल्याला सावध राहा असं सांगतात. तर यासाठी आपण बारा राशींचे बारा स्वतंत्र व्हिडिओ केलेले आहेत आणि सगळ्या राशींचा मिळून सुद्धा एक व्हिडिओ केलेला आहे. ह्या व्हिडिओंची लिंक सुद्धा आम्ही खाली देत आहोत, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर मंडळी, असा हा एप्रिल महिना आपल्याला सुख समृद्धीचा जावो. पुढच्या भागामध्ये मे महिन्याचे मुहूर्त सुद्धा आपण प्रकाशित करणार आहोत, ते सुद्धा पाहायला विसरू नका. कळावे लोभ असावा. धन्यवाद.